ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातल्या मुळशी तालुक्यातल्या रासायनिक कंपनीमध्ये भीषण आग लागलेली होती आणि या दुर्घटनेमध्ये अठरा कामगारांचा मृत्यू झाला. या प्रकरणी नऊ जणांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती आज तातडीनं अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही आणि याच संबंधित तपास करण्यात येतोय. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारनं पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. केंद्र सरकारकडूनही मृतांच्या नातेवाईकांना दोन लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहेत. दरम्यान मृतदेहांचे डीएनए घेऊन ओळख पटवली जाणार असल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले जातील. या सगळ्या प्रक्रियेला किमान दोन ते तीन दिवस लागणार असल्याची माहिती मावळ प्रांताधिकारी संदेश शिर्के यांनी दिलेली आहे. pune इथं लागलेल्या या भीषण आगीमध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेतले मृतदेह ससून रुग्णालयात ठेवण्यात आलेले आहेत. काही मृतदेह ओळखण्यापलीकडे गेल्यामुळे डीएनए चाचणीनंतरच ते नातेवाईकांच्या ताब्यात दिले जातील. इथल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
उरवड्यात काल जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये जवळपास अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे या सगळ्या मृतदेहांची ओळख पटवणं सुद्धा जवळपास अशक्य झालेलं आहे. सगळे मृतदेह जे आहेत ते अत्यंत वाईट अवस्थेमध्ये जळालेल्या स्थितीत होते, ज्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष असा अशी ओळख सुद्धा पटवणं अवघड झालं आहे. त्याच्यामुळे जे मृतदेह ससूनला आणून ठेवण्यात आलेले आहेत या मृतदेहांची डी एन ए टेस्ट जी आहे ती केली जाईल आणि त्यानंतर हे मृतदेह जे आहेत ते ओळख पटवून नातेवाईकांना सोपवले जातील अशी माहिती जी आहे ती मावळ प्रांत जे आहेत संदेश शिर्के यांनी दिली आहे. नातेवाईकांना आज बोलवून पुण्याची जी फोरेन्सिक लॅब आहे या लॅबमध्ये सॅम्पल्स जे आहेत डी एन एचे ते सॅम्पल्स घेतले जातील, ते मॅच केले जातील. त्यानंतर ही ओळख पटल्यानंतर मृतदेह जे आहेत ते पुढच्या कारवाईसाठी नातेवाईकांना सोपवले जातील. त्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती जी आहे ती समिती आज नेमली आहे नऊ जणांची. एका दिवसामध्ये या समितीनं राज्य सरकारला रिपोर्ट द्यायचा, या घटनेची चौकशी करून नेमकी ही घटना कशामुळे घडली, कुठल्या लॅप्सेस ज्या आहेत त्या या घटना आग लागायला कारणीभूत ठरल्यात, या संदर्भातली नऊ जणांची पूर्ण विभागीय समिती जी आहे मावळ प्रांत जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ती आज चौकशी करेल. संबंधित मृत जे आहेत त्यांचे आईवडील किंवा भाऊ जे असतील त्यांचे डी एन ए सॅम्पल्स घेऊन मृतदेहाचे D N A samples match करायचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल आणि त्या त्यानंतर हे मृतदेह जे आहेत ते सम नातेवाईकांना हँडओव्हर केले जातील. Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.
नऊ जणांची समिती याबद्दलचा अहवाल आज सादर करणार आहे. या दुर्घटनेमध्ये अठरा कामगारांचा होळ होरपळून मृत्यू झालेला होता. या रासायनिक कंपनीमध्ये भीषण आग लागली होती आणि ही आग पाहता पाहता मोठ्या वेगानं पसरल्याची माहिती तिथं उपस्थित असलेल्या लोकांकडनं मिळतीये. या दुर्दैवी आणि मनाला चटका लावणाऱ्या घटनेची दृश्य डोळ्यांसमोरून जात नसल्याचं वक्तव्य कंपनीचे सुरक्षा रक्षक राजमल यांनी केलेलं आहे. त्यांच्याशी याबद्दल संवाद साधला आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांनी.
पुण्यातल्या मुळशी तालुक्यामधल्या उरवडे गावामध्ये केमिकल कंपनीला जी आग लागली त्याची दाहकता अजूनही जाणवते.
बस बाहर बाहर का एंट्री का ही
या कंपनीचे एक सुरक्षा अधिकारी राजमल आता आपल्यासोबत आहे. राजमल, ये कंपनी में कल जब दुर्घटना हुई तब आप कहाँ पे थे?
यहीं पे था सर, मौके पे मैं ऑलरेडी।
हाँ, यहीं पे थे.
हाँ, यहीं पे खड़ा हुआ था, बस टहल रहा था वहाँ, मैं मौके पे वहाँ बैठता था, लेकिन कंपनी में मैं यहाँ आ रहा था टहलने टहल के राउंड मार के देखता रहता था इधर बार बार, कोई किसी से अंदर ना हो, कोई दिक्कत ना होने पाए.
हाँ, आ, मतलब आग लगने से पहले कुछ स्फोट हुआ, कुछ आवाज़ सुनाई थी, क्या हुआ?
नहीं, वैसे भ्रूम से ऐसे हुआ, पूरा धुआं धुआं सिर्फ हुआ सर, एक बार पूरा धुआं धुआं पूरा सडनली अचानक कुछ लोग उधर से निकले, कुछ लोग उधर से निकले.
मतलब कुछ लोग बच के भी निकले?
जी जी हाँ, निकले कुछ. अब अब ये तो मैं बता नहीं सकता क्योंकि उस भीड़ में कहाँ किसको देख रहा, दिमाग तो ऐसे काम करना बंद कर देता है ऐसे सिचुएशन में.
ओके, कितने लोग निकले निकले होंगे करीबन? ओके, हाँ करेक्ट,
लेकिन हम लोगों ने जो बना मुझसे मैंने किया सर.
हाँ हाँ हाँ.
जी सर, fire वालों को अपने
तो फिर उस हाँ निकाला कैसे, मतलब कुछ ये तोड़ फोड़ दिख रही है तो?
नहीं नहीं उधर साइड से तो तोड़ फोड़ तो जे सी बी वालों को और सबको बुलवा के तोड़वाया गया, जब मतलब जितना हो सका हम लोगों ने किया सर.
ओके, हाँ, ओके.
fire वालों को और सबको बुलवा के फटाफट जो काम किया.
और अठारह लोगों की तो जानें चली गई है.
जी जी सर, वो तो दुखद बात है
आ, तो लेकिन यहाँ पे कब पहुँचे, मतलब लोग आग लगने के बाद fire ब्रिगेड कब पहुँचा और कंपनी का कुछ था खुद का यंत्रणा?
सर. फोन हाँ, कुछ fire का था वो सब, वो उसको तुरंत चालू करके उसके बाद fire वायर मारा गया, लेकिन वो कंट्रोल नहीं कर मिला फिर भी सर.
ओके ओके, आप कहाँ से है, कब से इस कंपनी में?
मैं सर अभी चार तारीख को, मैं कंपनी में नहीं, कॉन्ट्रैक्टर गार्ड हूँ सर.
ओके,
वो गार्ड में मैं अभी चार तारीख को यहाँ ज्वाइनिंग हुआ था.
चार तारीख को ज्वाइनिंग हुआ था.
हाँ जी जी.
ओके, और कुछ पता चला आपको ये मतलब क्या अंदर बन रहा था, किस वजह से आग लगी आप?
नहीं नहीं सर, अभी इसकी जानकारी मुझे, मेरा बाहर का काम अंदर का काम है नहीं, इसलिए मुझे जानकारी क्या सर उसका.
ओके, और आपका साथी भी एक तो यहाँ पे ऐसा कोई नहीं ना, कोई सुरक्षा गार्ड वगैरह?
नहीं नहीं, मेरा कोई साथी नहीं था. नहीं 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 मेरा नहीं, मैं अकेला सिर्फ था.
ओके ओके, और ज़्यादातर महिलाएं थी ना अंदर?
और जो कहते महिला पुरुष दोनों थे, महिलाओं की संख्या ज़्यादा थी.
दोनों थे. जो बाहर बच के निकले उसमें महिला भी थी, पुरुष पुरुष भी थे?
निकले ज़रूर हैं सर, लेकिन अब ये बता नहीं पाऊँगा मौके पे कौन कैसे, क्योंकि शाम का समय उस समय सब डिस्टर्ब उस समय था, तो कहाँ किसको केयर कर पा रहा है इंसान.
ओके, सही बात.
लेकिन अब देखिए, मैंने वो लिस्ट दिया, बुक जो थी वो पुलिस वालों को दिया था, सब ने लिया था, फिर दिया था, उस लिस्ट के हिसाब से वो लोग काम कर रहे थे.
हाँ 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 हाँ, ओके. अभी भी आपको मतलब डर लगता है यहाँ पे अभी?
हम देखिए, अरे सर करना क्यों नहीं डर लगेगा, किसी के घर घटना हो जाए तो उसे डर नहीं लगेगा सर. अब कुछ भी हो, मैं यहाँ काम कर रहा था तो अपना जैसा ही था ना सर.
त्यामुळे हे राजमल आहेत सुरक्षा रक्षक, जे नुकतेच म्हणजे चार तारखेला अक्षरशः म्हणजे दोन तीन दिवस झाले असतील हे कामावरती लागलेले आहेत. आणि जेव्हा आग लागली तेव्हा इथंच होते हे आणि यांनी सुद्धा धावाधाव केली, फायर ब्रिगेडला कळवलं किंवा प्रयत्न केले तोडफोड करून प्रयत्न करता येईल का. काही यांच्या म्हणण्यानुसार लोक जे आहेत ते वाचले, जीव वाचवण्यामध्ये यशस्वी ठरले, पण दुर्दैवाने अठरा लोक जे आहेत ते याच्यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
पुण्यात.